अ, कॉलेजमध्ये, अर्थात खूप जुनं नाही का एक कॉलेज आहे, मध्यवर्ती भागातलं आहे. या कॉलेजमध्ये एका सतरा वर्षीय मुलीवर वारंवार बलात्कार झाला. एप्रिल महिन्यापासून ते थेट ऑगस्ट महिन्यापर्यंत या मुलीवर बलात्कार होत होता. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एकूणच ड्रग्सचं सुद्धा नाही का सेवन ज्या आरोपींनी केलं किंवा त्या मुलीवर तसं करण्याचा प्रयत्न केला, ह्या सगळ्या गोष्टी एका पोलीस महिलेच्या एकूणच नाही का सतर्कतेमुळं पुढे आल्या. पण असं असताना ज्या कॉलेजमध्ये ही घटना घडली त्या कॉलेजच्या प्रशासनाला ही सगळी माहिती होती. त्यांनी हे प्रकरण सात आठ दिवस दाबण्याचा प्रयत्न केला. याला कुठेतरी नका राज्यातल्या मंत्रिमंडळात एका उच्चपदस्थ मंत्र्याच्या संदर्भातून कुठेतरी दबाव येत होता, अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची कुजबूज ही समाज माध्यमांमध्ये आहे. आणि तसं असताना सुद्धा त्या पोलीस भगिनीमुळं या मुलीचा नका विषय पुढे आला. पण पुणे शहरासारख्या एका मोठ्या आणि एकूणच राज्यातून विदेशामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये, ज्याला शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं, त्या शहरामध्ये अशा प्रकारचा बलात्कार होणे, अल्पवयीन मुलीला या संदर्भामध्ये तिला न्याय मिळवून देण्यापेक्षा आपल्या संस्थेचं नाव खराब होणे, अशा प्रकारचं जे काही मॅनेजमेंटची चुकी आहे त्याच्या विरोधातले आंदोलन आहे. आमची या निमित्ताने या निमित्ताने पोलिसांना विनंती आहे की त्यांनी या दोषींना तर फाशीची शिक्षा द्यावीच, पण त्याचबरोबर या कॉलेजवर सुद्धा कारवाई करावी. अन्यथा पुण्यामध्ये शिक्षणाला येणाऱ्यांचं प्रमाण तर घटेलच, पण त्याचबरोबर या पुण्याची नाचक्की देशाविदेशामध्ये होईल. त्याच्यामुळं म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावला नाही पाहिजे, या उक्तीप्रमाणे या कॉलेजवर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, आमची पोलिसांकडे मागणी आहे.
येस, आमदार साहेब, काय निवेदन?
आणि विद्येच्या माहेरघरामध्ये असे प्रकार वारंवार होत आहेत. पहिल्यांदा तर या मुली जो बलात्कार झाला, या मुलगी आहे सोळा वर्षाची आणि ह्याच्यामध्ये परत ड्रगचा वास येतोय, म्हणजे अंमली पदार्थ घेऊन हे सगळे उद्योग केलेले आहेत. म्हणजे पुणे शहरामध्ये अंमली पदार्थ अजून मिळले विकले जातात आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या प्रकरण बघितलं असेल तर पाच सहा महिन्या मुलीवर अन्याय होत होता आणि हे संस्था चालकांना माहिती असून सुद्धा संस्था चालक याच्यामध्ये डोळे झाक करत होते. आमच्या याच्यामध्ये एक अशी माहिती मिळाली की याच्यामध्ये संस्था चालकांनी त्या मुलीचा दाखलासुद्धा घरी हातात देण्याची तयारी त्या पालकांकडे केली होती आणि दिलेला होता. आणि मग जर त्या मुलीला जर संरक्षण देता येत नसेल तर कमीत कमी त्याच वेळेला त्यांनी पोलीस चौ पोलिसांकडे जाऊन ती तक्रार नोंदवायला पाहिजे होती. पण त्या ठिकाणी असणारे संस्था चालक आणि काही शिक्षक आणि काही प्राध्यापक यांनी एकत्र येऊन हे प्रकरण दा दडपण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्या विरोधात आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहेत. आमची पोलिसांना याच्यामध्ये एक विनंती आहे की याच्यामध्ये कुठल्याही तपासामध्ये आपण त्रुटी न ठेवता जेणेकरून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि खरं तर वाडिया कॉलेज हे नामांकित कॉलेज आहे, ते परिवार वाडिया कॉलेज आहे, यांचं मोठं योगदान आहे आणि योगदानमध्ये अशी चुकीची लोकं त्या संस्थेत जर काम करणार असेल तर ही संस्था बदनाम होती, पुणे शहर बदनाम होतं. आणि ज्या मुलीवर आज अन्याय झाला आहे, जो अत्याचार झाला आहे, ह्याला वाचा फुटली पाहिजे आणि ज्यांनी दडपण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी अशी आमच्या या निमित्ताने मागणी.
शाळेतनं दाखला देऊन बाहेर काढण्याची गरज नव्हती. त्या विद्यार्थिनीचा हक्क तुम्ही शिक्षणाचा हिरावून घेतला. जी मुलं इतके महिने सगळं करत होती त्या मुलांनी व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर सगळं समजलं. मग त्या मुलांना तुम्हाला कुठेतरी पाठीशी घालायचं होतं का प्रशासनाला कॉलेजच्या? एक म्हणजे ते सानप जे मंत्र्यांचे ओ एस डी होते त्यांनी दबाव वापरून आपला स्वतःचा एक पोलिसांमध्ये केस जाऊ नये, मीडियासमोर हा विषय येऊ नये म्हणून सर्वप्रथम विश्वस्त म्हणून ते जे काम करतायत त्यांना त्या ठिकाणं बाहेर काढलं पाहिजे. त्यावेळेस या सगळ्या प्रमुख ह्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. विद्यार्थिनींना अन्याय झालाय तो पूर्णपणे बाहेर येईल. या मुलांची हिंमत होते कशी? गृह खातं यामध्ये काय करते? वारंवार पुण्यामध्ये पुन्हा एकदा ड्रग्सचा या ठिकाणी वास यायला लागलाय. ड्रग्स सेवन केलं, त्या मुलीला घेऊन गेले, तिच्यावर दबाव आणला आणि तिच्यावर अत्याचार केले. मग हे जर ड्रग्सचा वापर या पुन्हा वाडिया कॉलेजमध्ये येतोय तर वाडिया कॉलेजचं प्रशासन, पोलीस प्रशासन काय करते? ही प्रमुख मागणी या ठिकाणी आमची आहे. आणि चार दिवसामधला मला सगळा हा घटनाक्रम दाबून ठेवण्यात आला तो उघड करावा. त्या चार दिवसामध्ये काय झालं तिथले सीसीटीव्ही फुटेज तुमच्या तुमच्या माध्यमातून जनतेसमोर आले पाहिजेत आणि त्या विद्यार्थिनीला न्याय मिळाला पाहिजे.